तिळगुळाचे लाडू मिश्रण गरम असलं तेव्हाच हे लाडू पटपट वळले जातात. गरम गरमच पाकात चांगले गोल गरगरीत लाडू बांधता येतात. जर थंड झालं तर अजिबात लाडू वळत नाही. मग काय करायचं? तर आज आपण इथे शेवटचा लाडूही मस्त गोल गरगरीत बांधू शकतो. एवढंच नव्हे तर अजिबात कडक होणार नाही, 2 महिने आरामात टिकतील. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये स्वागत आहे. पाहूयात. तर तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी गावरान तीळ घेतले आहे. एक 150 ग्रॅम एवढे हे गावरान तीळ आहे. थोडंसं फिकट रंगावर असतं, जास्त पांढरं शुभ्र नसतं. पांढरं शुभ्र असतं ते पॉलिश केलेलं, ते भाजताना सुद्धा लवकर चटकतं. पण हे तीळ मस्त असे भाजताना खमंग आणि टपोरे भाजले जातात. घरी करत असणार तर नक्कीच गावरान तीळच घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिवाय कुठलंही तीळ घेऊ शकता. तर 150 ग्रॅम तीळसाठी मी इथे 150 ग्रॅम एवढाच गूळ घेतला आहे. यातील थोडासा गूळ चिरून बाजूला ठेवला आहे आणि एक 50 ते 60 ग्रॅम एवढे शेंगदाणे. तीळ आणि गुळाचं प्रमाण सारखंच घ्यायचं. तर इथे 150 ग्रॅम गूळ, 150 ग्रॅम तीळ घेतले आणि 50 ते 60 ग्रॅम एवढे शेंगदाणे घेतले आहेत. तर गूळ मी आधी चिरून घेतला नाही, कारण इकडे फार थंडी आहे आणि थंडीमुळे गूळ फार कडक असा झाला आहे, म्हणून पटकन चिरल्या जात नाही. मोठे मोठेच खडे राहतात, मग ते पाक करताना फार पुढे जातो, पाक कडक होतो. म्हणून आपण इथे खुसखुशीत लाडू बनवणार आहोत. त्यासाठी गूळ मी थोडासा नरम करून घेणार आहे. तो कसा ते पुढे सांगेलच. त्याआधी आपण इथे वाटीचं प्रमाण पाहूया. तर वाटीच्या प्रमाणातही मी इथे गावरान तीळ 1 वाटी एवढं घेतलं आहे. घरातील कुठलीही वाटी किंवा भांड्याने तीळ मोजून घ्यायचे. तर इथे मी या वाटीने हे तीळ मोजून घेतलं. तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता. तर आता गूळ आपल्याला कसा नरम करायचा आहे तेही मी तुम्हाला सांगते. तर गूळ मी इथे चिरून नाही घेतला तरीसुद्धा हा गूळ 1 वाटी एवढाच मी चिरून घेणार आहे. ज्या वाटीने तीळ मोजून घेते त्याच वाटीने मी गूळसुद्धा चिरलेला मोजून घेणार आहे. तर आता गॅसवर इथे मी कढाई ठेवली. इथे मी लोखंडाची कढाई घेतली आहे. लोखंडाच्या कढाईत तीळ, शेंगदाणे कुठलेही मस्त असे भाजले जातात. खरपूस आणि खमंग सुगंधही फार छान येतो, म्हणून मी इथे लोखंडाची कढाई घेतली आहे. किंवा लोखंडी तवा असेल त्यावरही मस्त हे खरपूस भाजले जातात. आता सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊयात. चांगलं साल तडकेपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. गॅस अजिबात मोठ्या आचेवर करायचं नाही, पटकन शेंगदाणे मग काळे होऊन जातात. मध्यम ते मंद आचेवरच मस्त खमंग आणि साल तडकेपर्यंत खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजायचे आहेत. तर हे पहा, शेंगदाणे आता भाजत आले, काढून घेतलेत. आता थंड होऊ देऊयात शेंगदाणे. त्यानंतर आता तीळ भाजून घेऊयात. तीळसुद्धा आपल्याला लोखंडी तव्यावर किंवा कढईत मध्यम ते मंद आचेवरच भाजायचे आहेत.
जास्त मोठ्या आचेवर भाजायचे नाहीत, तर एक 2 ते 3 मिनटं किंवा 3 ते 4 मिनटं लागतात. जास्त तीळ असेल तर एक 5 ते 6 मिनटं लागतात मंद आचेवर तिळा भाजायला. आता तिळ असे टपोरे होत आहेत, पण अजून चटचट आवाज येत नाही आहे. चटचट आवाज यायला लागलं की तेव्हा तीळ काढून घ्यायचा. तर आता मस्त अशा तिळा भाजत आल्या आहेत, हे पहा. आणि थोड्याशा तिळा उडायला सुद्धा लागल्या आहेत. चांगले टपोरे असे तीळ झाले, चांगले टम्म फुगले आहेत. आता आपण तिळासुद्धा काढून घेऊयात. खमंग तीळ भाजून काढून घेतली. त्यानंतर आता ह्याच कढाईमध्ये आपण गूळ नरम करून घेणार आहोत. ते कसा, तर कढईत आपण पाणी घालूयात. इथे 1.5 ते 2 ग्लास एवढं मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यावर एक स्टँड ठेवलं आणि थोडंसंच पाणी गरम झालं की मग अशी प्लेट ठेवायची. जास्त खळखळ उकळवायचं नाही पाणी, अगदी थोडंसं कोमट झालं आहे. प्लेट ठेवून त्यावर गूळ ठेवायचा आणि मग ताटाचं झाकण ठेवायचं किंवा तुम्ही कुकरमध्ये स्टँड ठेवून एखाद मिनटं वाफ काढून घेऊ शकता. आता अवघे 2 ते 3 मिनटानंतर गूळ चेक करूयात. तर एक 3 ते 4 मिनटं झाले, मध्यम ते मंद आचेवर पाण्याला उकळी नाही आली, पण उकळी येण्यासारखं पाणी झालं तेव्हा गूळ आपण काढून घेऊयात. तर हाताला चिटकतोय बोटाला गूळ, इतपत हा गूळ नरम झाला आहे. हे पहा, मऊ झाला आहे मस्त. आता गूळ चिरून दाखवते तुम्हाला. पटपट गूळ चिरल्या जातो किंवा पटकन असा हा गूळ किसल्यासुद्धा जातो. तर हे पहा, गुळावर सुरी ठेवताच अलगद गूळ वेगळा होत आहे. इथे मी पाव किलो गुळाची भेली घेतली होती, तर त्यातील मी थोडासा गूळ फोडून बाजूला ठेवला होता आणि 150 ग्रॅम एवढी गुळाची भेली होती. तर सर्व गूळ चिरून आपला वाटी भरला. तर बरोबर वाटीच्या प्रमाणातसुद्धा 1 वाटी चिरलेला गूळ, 1 वाटी तीळ आणि पाव वाटी एवढे शेंगदाणे आणि वजनी प्रमाणात 150 ग्रॅम तिळा, 150 ग्रॅम गूळ आणि 50 ते 60 ग्रॅम एवढे शेंगदाणे. किलोच्या प्रमाणातही तुम्ही 1 किलो गूळ, 1 किलो तीळ आणि 150 ते 160, 70 किंवा जास्तीत जास्त 200 ग्रॅमपर्यंत शेंगदाणे घेऊ शकता. शेंगदाणे थोडेच होते म्हणून मी हातानेच असे साल काढून घेतले. अर्धा किलो किलोच्या प्रमाणात असतील तर भाजलेले शेंगदाणे एका कपड्यात घालून वरून लाटण्याने लाटून किंवा एखाद वेळेस खलबत्त्यात थोडेसे ओबडधोबड कुटूनही साल काढून घेऊ शकता. आता साल सर्व चाळून घेण्यासाठी एक पुरी तयारची झारणी घ्यायची आणि झारणीतच हे सर्व शेंगदाणे घालून अशी मस्त पांढरे शुभ्र शेंगदाणे वरती राहतात आणि खाली सर्व साल अशी चाळलेली राहते. हे पहा, आता शेंगदाणे आपण कुटून घेऊया. त्यासाठी मी इथे खलबत्ताच घेतला आहे. मिक्सरमध्ये मग फार बारीक असे होऊन जातात म्हणून खलबत्त्यात शेंगदाणे घालून आपण एका शेंगदाण्याचे जवळपास 4 ते 5 तुकडे होतील इतपतच हे जाडसर कुटायचं आहे. जास्त बारीक न करता अगदी थोडंसं असं जाडसर कुटून घ्यायचे आहे.
तर हे पहा, इथे मी असे हे जाडसर कुटून घेतलेत. एका शेंगदाण्याचे जवळपास 4 ते 5, 5 ते 6 तुकडे होतील इतपत हे कुटून घेतलं. आता पाक बनवण्यासाठी आपण गॅसवर कढाई ठेवून घेतली. आता यावर घालूयात 1 चमचा एवढे साजूक तूप. गॅस मी मंद आचेवर ठेवला आहे सुरुवातीला. आणि आता घालूया चिरलेला गूळ. गॅस आता मध्यम आचेवर करूयात, मोठ्या आचेवर अजिबात करू नका, मध्यम आचेवर करा. आणि मग यावरच घालूया चमच्याने 1 चमचा एवढे पाणी. किलोच्या प्रमाणात असेल, अर्धा किलो गूळ असेल तर 2 चमचे पाणी घाला आणि 1 किलो असेल तर 3 ते 3.5 चमचे एवढे पाणी. किलोच्या प्रमाणातही तुम्हाला सांगितलं. पाणी घातल्यामुळे मस्त खुसखुशीत लाडू होतात, अजिबात लाडू कडक होत नाही. मऊ लाडू होण्यासाठी ही ट्रिक मात्र नक्की करा. 1 चमचा एवढं गुळावर पाणी घाला आणि मध्यम आचेवर गूळ आपण चांगला याचा पाक करून घेऊयात. आता गुळाला थोडासा गूळ वितळला आहे आणि गुळाला थोडीशी उकळी आल्यासारखं होत आहे. हे पहा, एका बाजूने थोडीशी अशी उकळी येत आहे, म्हणजे अजून पाक थोडा कच्चा आहे. तरीही आपण पाक आता चेक करून पाहूयात किंवा तपासून पाहूयात. तर हे पहा, असं एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि मग पाक टाकायचा थोडासा. तर पाक असा फैलतो आहे, उचलला जात नाही आणि उचलला जरी गेला तरी असा पसरतो आहे, याची गोळी नाही होते. हे पहा, तर अजून पाक आपला कच्चा आहे, म्हणून काय करू, एखाद मिनटं अजून पाक शिजवूयात. आता चांगली मस्त उकळी आली आहे. तर इथे मी अजून 1.5 मिनटं पाक शिजवून घेतला आणि आता पाक पुन्हा तपासून पाहूयात. तर असं थोडंसं अजून पाक आपण या थंड पाण्यात टाकूयात. आणि आता याची जर गोळी बांधल्या जात असेल, अशी गोलसर गोळी बांधल्या जाते, पटकन उचलला जातोय पाक. हे पहा, अशी गोळी याची तयार होतीये, म्हणजे आपला पाक बरोबर झाला आहे. तर आता यात घालूया आपण कुटून घेतलेले शेंगदाणे. त्यानंतर घालूया अर्धा ते पाव चमचा एवढी वेलची पूड. तुम्ही इथे थोडंसं जायफळसुद्धा किसून घालू शकता आवडीप्रमाणे, किंवा ड्रायफ्रूटचे काप वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर तिळा घालून आपण हे सर्व पटपट आता मिक्स करायचं आहे. अजिबात वेळ न करता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे गुळाच्या पाकात. आणि मिक्स झाल्यानंतर आता हे पटकन गॅस बंद करूयात. आता मी गॅस बंद केला आणि पुन्हा चांगलं एकजीव करून घेऊयात. हे पाक गरमच आहे अजून. आणि आता आपण लाडू बांधू शकतो. आता गरम गरम आहे तेव्हाच लाडू चांगला गोल गरगरीत बांधला जातो, पण हातालाही फार मग चटके लागतात. तर आता सर्व मस्त एकजीव झाला आहे, तुम्ही पाहू शकता.
तर चटके लागतील म्हणून काय करायचं की एका वाटीत पाणी घ्यायचं आणि पाण्याचा असा थोडासा हात ओला करायचा. अगदी जास्त पाणी लावायचं नाही, तर अगदी थोडंसंच पाणी. आणि आपल्याला जेवढे मापात लाडू हवेत, एकसारखे लाडू येण्यासाठी एखाद चमचा किंवा अशी छोटी वाटी घ्यायची, म्हणजे तेवढंच मिश्रण हातात येतो आणि बरोबर तेवढेच एकसारखे सर्व लाडू बांधले जातात. म्हणून असं वाटीचं प्रमाण घ्यायचं. तर हे पहा, पाण्याने थोडासा हात ओला केल्यावर अजिबात चटका लागत नाही, तर पटपट लाडू वळले जातात. तुम्ही पाहू शकता किती गोल गरगरीत असा आणि मस्त असा लाडू वळला गेला. अजिबात कडक नाही किंवा जास्त असा लदलदीतसुद्धा नाही. आता त्याच वाटीने पुन्हा आपण दुसराही लाडू वळवून दाखवते. तर हे पहा, पटकन लाडू बांधला जातो आहे आणि पुन्हा त्याला शायनिंगसुद्धा, चकाकीसुद्धा येते. थोडंसं तूप घातल्यामुळे मस्त चकाकी येते. तर दुसराही लाडू आपला चांगला बांधला गेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेऊयात. तर असं वाटी किंवा चमच्याने घ्यायचं, म्हणजे एकसारखे लाडू वळता येतात. चटका लागत असेल तर थोडंसं पाण्याचा हात पुन्हा लावायचा आणि मग दोघा हातांमध्ये असं घेत घेत लाडू वळायचा. तर हे पहा, इथे मी एवढे लाडू बांधलेत, पण मध्येच माझी मैत्रीण आली. मला लहान मुलांची फार आवड आहे म्हणून सांगते. ती बाहेर गेली होती म्हणून तिने तिचं बाळ माझ्या घरी ठेवलं होतं. त्यात ती पुन्हा घ्यायला आली, त्याच्यात हे मिश्रण असं थंड झालं. तर मग आता काय करायचं? तर हे पहा, हे मिश्रण आपण पुन्हा लाडू आपला चांगला गोल गरगरीत येईल म्हणून काय करूयात, आता अजिबात ते बांधल्या जात नाही आहे, हातातच येत नाही आहे हे मिश्रण, तुम्ही पाहू शकता. तर अशा वेळेस काय करायचं, पुन्हा गॅसवर कढाई ठेवायची, मध्यम आचेवर गॅस करायचा, थोडासा पाण्याचा शिंपळा मारायचा आणि पुन्हा मिश्रण मिक्स करून पटपट लाडू वळून घ्यायचे. पण काय होतं मग पुन्हा थंड होतं, मग पुन्हा तीच प्रोसेस करावी लागते. त्यापेक्षा एका कढाईमध्ये आपण असं गरम पाणी घ्यायचं आणि त्यावर पुन्हा ही आपली जी मिश्रणाची कढई असते पाकाची ती ठेवायची, म्हणजे यातील पाक गरमच राहतो आणि हातालासुद्धा मग चटका लागत नाही, कारण हा पाक चिकट असाच राहतो आणि पटकन जेवढा हवा आपण हाताने घेऊ शकतो तेवढा हा पाक आपल्या हातात येऊन पटकन असा लाडू बांधला जातो. हे पहा, म्हणून त्याआधी प्रत्येक लाडू वळताना थोडंसं 2 बोटं पाण्याची लावायची आणि हाताला पुसल्यासारखं करायचं पाणी, पण अजिबात पचपच पाणी घ्यायचं नाही. तर हे पहा, अजूनसुद्धा लाडू मस्त आपले गोल गरगरीत आणि मस्त अशी लाडूंना चकाकीसुद्धा येते आहे. तर किलोसाठीही किती तूप वापरायचं, तर 1 किलो असेल तर 2 ते 3 चमचे एवढं साजूक तूप घ्यायचं. अर्धा किलो तीळ असेल तर 1 ते 1.5 चमचे एवढे साजूक तूप घ्यायचे. तर सुरुवातीलाच जर आपण पाक करून घेतला आणि पाक करून सुरुवातीलाच गरम पाण्याची कढई किंवा गरम पाण्याचं भांडं ठेवायचं. चांगलं पाणी कडकडीत गरम असेल तेव्हा हे जे मिश्रणाचं भांडं आहे ते ठेवायचं, म्हणजे हा पाक थंड होणार नाही आणि शेवटच्या लाडूपर्यंत असे सर्व लाडू गोल गरगरीत वळता येतील आणि मस्त असे बांधता येतील. आता तुम्ही पाहू शकता इथे आपलं शेवटचं मिश्रण आहे तरीसुद्धा पटकन उचलल्या जात आहे किंवा जेवढा पाहिजे आपल्याला लाडू तेवढा बांधला जातो.
तर हे पास जेव्हा मिश्रण थंड झालं होतं आपलं अजिबात हातात मिश्रण येत नव्हतं. आता हे पाहू शकता तुम्ही किती पटकन असा लाडू वळला जात आहे. अजून पण हे गरम आहे म्हणून दोघं हातात घेत घेत मी लाडू वळते आणि गोल अशी याला शायनिंगसुद्धा येते. हे पहा किती गोल गरगरीत लाडू वळला गेला. आता इथे थोडंसंच राहिलं आहे, याची आपण एक लहानशी गोळी तयार करून घेऊयात. तर इथे काहीही आणि थोडंसुद्धा वायाला जाणार नाही, बरोबर सगळं व्यवस्थित आणि परफेक्ट असे हे लाडू तयार झाले आहेत. अजिबात किचनवर तिळगुळाचा पसाराही होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी चकाकी आणि सर्वच लाडू गोल गरगरीत वळले गेले आहेत. आता खाली जे कढाईला भांड्याला लागलं होतं त्याचेसुद्धा असं उलथाण्याचं वगैरे सगळं काढून अशी एक छोटीशी गोळी तयार झाली. आपला हा पाकमध्ये थंड झाला होता तरीही आपण गरम करून पुन्हा गरम पाण्यावर ठेवला आणि डबल पाक केल्यामुळे तरीसुद्धा हा पाक पुढे गेला नाही किंवा लाडू कडक झाले नाहीत, कारण आपण सुरुवातीलाच पाक बरोबर टायमिंगनुसार जवळपास मला टोटल 4 ते 5 मिनटं पाक बनवायला टाईम लागला होता. किलोच्या प्रमाणासाठी तुम्हाला 8 ते 9 किंवा 7 ते 8 मिनिटे पाक करायला लागतील सुरुवातीला. अर्धा किलोसाठी 6 ते 7 मिनटं पाक बनवण्यासाठी लागतील. आता लाडू फोडून दाखवते. आपण वरून प्लेटमध्ये टाकतोय तो फुटत नाही आणि हाताने पहा पटकन लाडू फुटला, म्हणजे इतके खुसखुशीत लाडू आपले झाले आहेत. 2 ते 3 महिने हे लाडू असेच राहिले तरीसुद्धा अजिबात कडक होणार नाहीत. जास्त प्रमाणात बनवून तुम्ही जर विकत असाल, यावर एक कॉटनचा रुमाल टाकून 3 ते 4 तास पंख्याखाली ठेवा, म्हणजे पाण्याचा हात लागलेलाही सुकून जाईल आणि 2 ते 3 महिने आरामात लाडू राहतील. मी किलो अर्धा किलोचं प्रमाण, टायमिंग, तूप, पाणी परफेक्ट सांगितलं आहे, म्हणून लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही कळवा. धन्यवाद.